नमस्कार, जय महाराष्ट्र. मी वैभव लक्ष्मणराव चौधरी पाटील उर्फ आर आर पाटील. माझ्याकडून कळमनुरी शहरातील सर्व मायबाप जनतेस दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. येणार हे पुढील वर्ष आपल्या सगळ्यांना सुखसमृद्धीचे, भरभराटीचे जावो व आपल्या सर्वांच्या मनातल्या इच्छा आकांक्षा पूर्ण हो, ह्याच माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून, शिवसेनेकडून आपल्या सगळ्यांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. येणाऱ्या नगर परिषद निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदासाठी म्हणून मी आपली सेवा करण्यासाठी इच्छुक आहे. सर्व मायबाप जनतेने मला आपले आशीर्वाद रूपी पाठिंबा दर्शवून मला कळमनुरी शहराची सेवा करण्याची संधी द्यावी. आपल्या दिलेल्या संधीचं मी सोनं केल्याशिवाय राहणार नाही. कळमनुरी शहराच्या विकासासाठी चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस कटिबद्ध राहून कळमनुरी शहराचा विकास हा माझे प्रथम प्राधान्य असेल. कळमनुरी शहरातील प्रत्येक मायबाप जनतेच्या सुखदुःखात चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस मी आपल्या सोबत राहीन असा मी आपल्याला शब्द देतो. माझ्याकडून कधीही आपल्या विश्वासाला तडा जाणार नाही असा माझा तुम्हाला शब्द आहे. त्यामुळे मी परत एकदा सगळ्यांना हात जोडून विनंती करतो की येणाऱ्या नगर परिषद निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी आशीर्वाद रूपी मला पाठिंबा देऊन कळमनुरी शहराच्या विकासासाठी एक संधी द्यावी. आपला वैभव लक्ष्मणराव चौधरी पाटील उर्फ आर आर पाटील, कळमनुरी. जय महाराष्ट्र.